जिल्हा नियोजन निधी, विविध वित्त आयोगातील आमदार फंड, खासदार फंडातून वाड्या वस्त्यांना जाणारे रस्ते, समाज मंदिरे, पाणंद रस्ते, विठ्ठल मंदिर आणि अनेक कामांचे भूमिपूजन व पूर्तता लोकार्पण कार्यक्रम खर्डीत पार पडला. जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते सर्व उद्घाटन कार्यक्रम पार पडले. यामध्ये गगनगिरी रस्ता, पठाण वस्ती अंगणवाडी, काळाखोरा रस्ता, जीप शाळा सुशोभीकरण, खताळ वस्ती रस्ता, कोळी मळा रस्ता, शिरभावी रस्ता ते मिटकरवाडी रस्ता, गावातील रस्ता, पाटील वस्ती रस्ता, घाडगे वस्ती रस्ता, पेवर ब्लॉक बसवणे, विठ्ठल मंदिर पूर्तता कामांचे जवळपास 16 रस्ते आणि इतर 4 कोटी रुपयांची कामे पूर्तता व शुभारंभ कार्यक्रम असे 17 कामे आयोजन करण्यात आले. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक, सरपंच मनीषा सव्वाशे, उपसरपंच शरद रोंगे, कृषी उत्पन्न सदस्य महादेव लवटे, दादा मोटे, शिवाजी कृष्णा रोंगे, सीताराम रोंगे, रमेश हाके, अनिल चव्हाण, अमोल रोंगे, हनुमंत पाटील, भारत माळी, कल्याण जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता सीताराम महाराज मठामध्ये करण्यात आली.
गेले अनेक दिवस खर्डीमधल्या विकास कामाकरता निधी उपलब्ध करून दिल्यानंतर काही लोक कामं पूर्ण झाली होती, काही सुरू केली होती, काही सरायची होती. पण सगळ्या सहकाऱ्यांचा एक आग्रह होता की तुम्ही त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला, शुभारंभाला यावं. आणि आज मध्ये आचारसंहिता होती, लोकसभेच्या निवडणुका होत्या, त्याच्यानंतर थोडं पावसाळ्याचं सुरुवात झाली सुरुवातीला, त्यामुळे थोडा उशीर झाला. परंतु आज त्यानिमित्तानं जवळजवळ 4-1 कोटी रुपयाची कामं या अनेक वेगवेगळ्या निधीमधून जी गावाला दिली होती त्याचं लोकार्पण शुभारंभ आज केलेला. खर्डीला गेली 25-30 वर्ष मोठे मालक आमदार असल्यापासून किंवा माझ्या 6 वर्षाच्या विधान परिषदेच्या कालखंडामध्ये आणि विधान परिषद नसल्यानंतर सुद्धा गेल्या 2 वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून अनेक रस्ते, पाणी, इतर कामाचे पैसे आपण दिले होते. निश्चितपणे मला आनंद आहे की सगळे आमचे तरुण सहकारी ते काम प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुक करायचं, त्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यांच्या पाठीवरती थाप टाकायची आणि त्यांना पुढच्या कामासाठी प्रोत्साहन द्यायचं. यासाठी खरं म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. तुम्ही म्हणताय तसं खर्डी आणि आमचं काय नातं वेगळं नाही आहे, गेली 50-100 वर्षापासूनचं आमचं नातं आहे. त्यामुळं खर्डीकरांचं आमच्याबद्दल असणारं प्रेम ही त्यांच्या रोजच्या भावनेतनं, बोलण्यातनं, वागण्यातनं व्यक्त होत असतं.
त्यामुळं आज काही कुठेतरी निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही आलोय असा विषय नाही, तर कायमच खर्डीमध्ये असतो. कुटुंबातली कोण ना कोण व्यक्ती रोज खर्डीमध्ये असते आणि आपल्या घरातला हक्काचा माणूस म्हणून खर्डीकर आमच्याकडे बघत असतात आणि त्या हक्काच्या माणसाच्या जाणीवेमधून आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यापेक्षा वेगळा अर्थ आजच्या या कार्यक्रमात काही नाही आहे. कार्यक्रम आणि गावचा विकास हाच डोळ्यासमोर ठेवून आमचे सगळे काम करतात सहकारी, त्यांना शाबासकी देण्याकरता या ठिकाणी मी आलो. विकास आराखडामध्ये ब वर्ग म्हणून खर्डीची निवड झाल्यानंतर 2 कोटी रुपयाचा निधी होता, माझ्या मते 1 कोटी 81 लाख रुपये काहीतरी त्यावेळेस खर्च झाले. त्याच्यानंतर त्या ब वर्गाचा निधी वाढवावा अशी सातत्यानं मागणी होती. पण तुम्हाला माहीत आहे की 18, 19, 19, 20मध्ये कामं झाली, पण 20 नंतर कोविड आला आणि कोविडपासून जवळजवळ गेली 2-3 वर्ष या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधीची कमतरता होती. आता पुन्हा एकदा सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये निधी वाढवलेला आहे. आपण बघितलं असेल तर 94,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या सरकारनं ह्या वर्षी दिलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या पुरवण्या मागण्या कधी इतिहासामध्ये नव्हत्या. का दिल्या? तर अनेक योजनांना पैसा द्यायचा आहे आणि त्यामुळं 5 कोटीचं जो प्रस्ताव आहे खर्डीचा तोही आपला राज्य सरकारच्या दरबारामध्ये आहे. पण खर्डीच नाही तर अशी अनेक तीर्थक्षेत्र या तालुक्यातले आहे. रांजणी आहे, कुर्टी आहे, खर्डी आहे, कासेगाव आहे आणि या सगळ्या गावांना सुद्धा निधी उपलब्ध होईल अशा पद्धतीची मला अपेक्षा आणि त्याकरता आमचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर त्याला पैसे आपण आणू.